आज मी तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त सुंठवडा घरच्या घरी पारंपरिक पद्धतीने कसा बनवायचा ते दाखवणार आहे. सर्वात आधी कढईमध्ये देठा आणि बिया काढून घेतलेले खारीकचे तुकडे घालायचे आणि थोडेसे परतून घ्यायचे आणि लगेचच काढून गार करून घ्यायचे. त्यानंतर काजू आणि बदाम घालायचे, ते सुद्धा हलकेसे परतून घ्यायचे आणि काढून घ्यायचे. त्यानंतर बडीशेप सुद्धा थोडीशी भाजून घ्यायची. त्यानंतर सफेद तीळ आणि खसखस सुद्धा भाजून घ्यायची. आता किसलेलं सुकं खोबरं घालायचं आणि ते सुद्धा सोनेरी रंगावर भाजून लगेचच काढून घ्यायचं. त्यानंतर सुंठ, वेलची आणि जायफळ सुद्धा थोडेसे गरम करून घ्यायचे. सर्व थंड झालेले जिन्नस मिक्सरमध्ये एक एक करून बारीक करून घ्यायचे आणि एकजीव करून घ्यायचे. सर्वात शेवटी मिक्सरमध्ये सुंठ, वेलची आणि जायफळ घालायचे आणि त्यामध्ये खडीसाखर घालून मिक्सरला व्यवस्थित बारीक करून यामध्येच एकजीव करून घ्यायची. सर्वात शेवटी भाजलेलं सुकं खोबरं हाताने चुरून यामध्ये एकजीव करून घ्यायचं आणि थोडेसे बेदाणे सुद्धा घालायचे. इथे आपला सुंठवडा तयार आहे. तुम्हाला सविस्तर कृती, भरपूर टिप्स आणि साहित्याचं अचूक प्रमाण पाहायचं असेल तर व्हिडिओ खाली एक लहानसं त्रिकोणी बटन आहे, त्या लिंकवर क्लिक करून पाहू शकता. धन्यवाद.